मी बनशी साधू आजाब, थापलिंग पायी दिंडी सोहळ्याचा अध्यक्ष.
गेली सत्तावीस वर्ष चालू आहे. सर्वजण मिळून मिसळून राहतात, याचाच आम्हाला आनंद आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज प्लॅन असा झालाय की आज आहे शुक्रवार आणि उद्या शनिवार, आळंदीची एकादशी आहे उद्या. तर आळंदीची आज दोन तीन दिवस यात्रा असते. तर तेजस सरांचा मला फोन आला की आम्ही येतोय गावाकडून, आपण जाऊ आळंदीला. तर मी वाट पाहत थांबलो इथे गेटवर. आता ते येतात थोड्याच वेळात आणि ते आले का आपण निघू, आपण जाऊ आळंदीला. आपल्या गावातली दिंडी पण आली, दरवर्षी येत असती. आपण आपल्या दिंडीला पण भेटणार आहे. तर व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत राहा. आपण आता देव आळंदी रोडवरून आळंदीमध्ये प्रवेश केलेला आहे. उद्या यात्रा आहे, त्याच्यामुळे आज खूपच गर्दी आहे. पाहू शकता दोन्ही बाजूला सगळे वारकरी आले आणि गावकऱ्यांची पण गर्दी आहे इथं भरपूर अशी. बाहेर घे इथं पाहू शकता पोलीस स्टेशन पण उभारले तात्पुरत्या पद्धतीचं नागरिकांच्या सोयीसाठी. तर आपण मरकळ रोडला जाऊ, बाहेरून पुलावर आपले गडी उभे आहेत. पाहू शकता मित्रांनो आळंदीचं दृश्य आज काही आज अतिशय स्वच्छ असं पाणी सोडलेलं आहे महाराष्ट्र शासनाने. रात्री स्वच्छ दिसतंय, दिवसा नाही पाहिजे. आपली गँग इथं उभी बघा. आपण चालत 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 मंदिराच्या जवळ आले. बरीच गर्दी, बाहेर रस्त्याला गर्दी, आतमध्ये आळंदीत गर्दी. वा, तुळशीच्या माळा, तुळशी हार गळा, कासे पितांबर. आपण मंदिराच्या समोर पोहोचलेलो आहे. वा, गर्दी किती आहे. उद्या एकादशी, एकादशी जाऊ दे. उद्या उपवास आहे, सगळ्यांनी उपवास धरा उद्या.
तारीख किती रे कर फेब्रुवारी ना?
आठ. हा.
हाय आमचा नवरदेव, याचे लग्न कधी लग्न आहे तुमचं? लग्न कधी?
आठ फेब्रुवारीला सगळ्यांनी लग्नाला जेवढे पाहत असेल तेवढे सगळ्यांनी लग्नाला, वरातीला पण या.
वरातीला? हा चला, विवाह स्थळ नंतर सांगतो.
खर्चाचं नियोजन.
चला तर मित्रांनो, खूपच गर्दी, त्याच्यामुळे आपण बाहेरून दर्शन घेऊ. मित्रांनो गर्दी किती असेल याचा अंदाज घ्या जरा चपला बघून.
हा, ऑनलाईन. तर मित्रांनो, आपण आले आपल्या दिंडीजवळ आणि हे बघा वळून हे करून पाहते सगळे वारकरी गावकरी इथं आहेत.
हे महाराज दाखव ना, हे महाराज दिंडी चालक.
आणि आता आपण आपल्या दिंडी चालकांची मुलाखत घेणार आहे, तर पाहूया.
या दिंडीचे चालक संपत महाराज भोर बोकर वस्ती. हो संपत महाराज, इकडे या, इकडे या. दिंडीबद्दल दोन चार शब्द सांगा, माहिती सांगा थोडी.
मी या दिंडीमध्ये पंचवीस वर्ष येत आहे. पहिला येत असताना भजन करत होतो. मग या दिंडीतील काही वारकऱ्यांनी मला कीर्तनाची संधी दिली आणि मग मी कीर्तन करू लागलो. आता मी पंढरपूर या ठिकाणी आणि आळंदी या ठिकाणी दिंडीमध्ये कीर्तन करत आहे. त्याचप्रमाणे आम्ही दिंडी, आमचे मित्र अर्जुन महाराज हे देखील या दिंडीत येऊन कीर्तन करायला लागले आणि आम्ही या दिंडीचे यावर्षी अध्यक्ष, उपाध्यक्ष, आमचे अध्यक्ष श्री बनशी अण्णा आजाब आणि उपाध्यक्ष प्रकाश लोंढे पाटील यांना केलेलं आहे आणि आमचे छत्तीस जणांचे सभासद आहेत. आम्ही आमच्या दिंडीत सर्वजण वारकरी म्हणून चालतात आणि सर्वजण मिळून मिसळून राहतात, याचाच आम्हाला आनंद आहे.
नमस्कार, मी बनशी साधू आजाब, थापलिंग पायदिंडी सोहळ्यात नवीन अध्यक्ष. थापलिंग पायदिंडी सोहळा हा पंचवीस वर्षापासून पूर्वी स्टार्ट झाला आणि आतापर्यंत सर्व सर्व लोक त्याचा आनंद घेत आहेत, याचा मला अभिमान आहे. आमच्या गावावरून दिंडी निघते, आळंदीला तीन दिवस तीन दिवस चालत येते, परत तीन दो दोन दिवस मुक्काम आणि परत परतीचे तीन दिवस, असे आठ दिवस आम्ही आमची दिंडी ही वळती ते आळंदी आणि आळंदी ते वळती, असा हा सत्तावीस वर्षाचा प्रवास.
थापलिंग पायदिंडी सोहळा सर्व वारकरी प्रत्येक वर्षी या ठिकाणी आळा वळती ते आळंदी या ठिकाणी तीन दिवसाचा प्रवास होत असतो. अतिशय आनंदात या ठिकाणी येत असतात आणि दसमीला या ठिकाणी येतात आणि परत परतीचा प्रवास ज्या वेळेला समाधी सोहळा होईल इथून पुढं परत परतीच्या प्रवासाला परत वळतीत तीन दिवस मुक्काम करून वळतीत जात असतात. अशी ही वारी गेली सत्तावीस वर्षे चालू आहे. तसेच सर्व पुणेकर किंवा मुंबईकर हे सर्व तरुण या ठिकाणी येऊन या दिंडीला भेट देत असतात. रामकृष्ण आहे.
धन्यवाद.
सरकार गुरु सागर बाबाजी लोखंडे, तेजस लोंढे, अक्षय लोंढे, ओंकार लोंढे, जय लोखंडे, नारायण लोखंडे, विपुल भोर सर्वांनी या ठिकाणी यायचंय आणि आपला एक छोटासा सन्मान होत आहे.
राम.
आज या ठिकाणी सहकार मित्र परिवाराच्या सोबत एलटेक कंपनीचे सर्व सर्व सागर शेठ लोखंडे हेही थापलिंग पायदिंडीसाठी सोहळ्यास भेट देण्यासाठी आ- आतुरतेने या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल त्यांचं थापलिंग पायदिंडी सोहळ्यातर्फे सर स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हा, दोन तास लागलं. हे ब- इकडं तुमच्या लोकांची गरज आहे.
नाही येतो ना आम्ही, येणार पायी पायी आता परत.
नवीन नवीन
आम्ही एकदा आलो होतो, आता परत येऊ.
चला चला
ते जाऊ
रामकृष्ण हरी.
चला तर
पाटील तुम्ही.
चला तर मित्रांनो, आपलं दर्शन काय झालं नाही, आपण बाहेरून दर्शन घेतलं. त्यानंतर आपण आपल्या गावातल्या दिंडीकडे आलो, तिथं व्यवस्थित जेवण केलं, त्यांनी आपला सत्कार केला आणि आपण आता परत निघलोय परतीच्या वाटेला. चला तर मित्रांनो, निघतोय आपण आता मोशीत जाऊ आणि मोशीतून आपल्याला फोर व्हीलर घेऊन घरी जायचंय. तर बघा आपण एवढे जण आलो होतो, सागर, ओंकार, इकडं ओम, आदी, जय, शरद, तेजस, नारायण, विपुल ड्रायव्हर आणि स्वतः मी अक्षय लोंढे. आपण आलोय देव आळंदी रोडला. बघा बंदोबस्त कसा डेंजर आहे यार. कुठून जायचं आपण? कुठून टर्न मारून, कुठून टर्न मारून यायला लागेल मित्रांनो आपल्याला. हा दिघी रोड आहे, दिघीला जाणार रोड आहे हा. चाकणवरून ओ म्हणजे आला होता, आधी डायरेक्ट वळतीवरून आलाय. आधी नाऱ्या आणि तेजस लोंढे, ओंकार लोंढे वळतीवरून आले आणि सागर शेठ लोखंडे आणि अक्षय भाऊ लोंढे आम्ही इथंच होतो. मग आपल्या इथे त्यांनी फोर व्हीलर पार्क केली आणि आपण टू व्हीलर गेलो दर्शन घ्यायला. दर्शन वगैरे आपलं मस्तपैकी झालेलं आहे आणि आता आपण घरी जाणार आहे. मी पण आता गावाला जाणार आहे. तुम्हाला उद्या गावचे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा.